नमस्कार, मी Dr Tushar Kokate पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, एक सुभाषित मध्ये वाचण्यात आलं, त्याच्यामध्ये असं विचारलेलं होतं की रात्रीच्या शेवटी काय पिलं पाहिजे, दिवसाच्या शेवटी काय पिलं पाहिजे आणि भोजनाच्या शेवटी काय पिलं पाहिजे. आणि इथे भोजनाच्या शेवटी काय पिलं पाहिजे याचं उत्तर सुभाषितकाराने दिलं होतं की तक्र. तक्र म्हणजे ताक. भोजनाच्या शेवटी जेवण झाल्यानंतर ताक पिलं पाहिजे. एवढं काय हो ह्या ताकामध्ये की जेवणाच्या शेवटी ताक पिलं पाहिजे असं आवर्जून सांगितलं जाते. शिवाय आपल्याकडे असंही म्हटलं जातं की तक्रम शक्रस्य दुर्लभम, म्हणजे काय तर स्वर्गामध्ये इंद्राला सुद्धा ताक दुर्मिळ आहे. म्हणजे एक वेळ इंद्राला तिथे अमृत मिळेल पण ताक मिळणार नाही, आणि इकडे पृथ्वी तलावर आपल्याला कदाचित अमृत मिळणार नाही, पण घाबरण्याची गरज नाही, अमृतासारखंच गुणकारी असं ताक आपल्या पृथ्वी तलावर उपलब्ध आहे. आता हे ताकाचे काय काय गुणधर्म आहेत, हे ताक अमृतासमान गुणकारी का म्हटलेलं आहे, हे ताक बनवायचं कसं, ते कुठल्या कुठल्या आजारांवरती चालतं, या संदर्भात बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. परंतु आजचा आपला जो विषय आहे तो थोडासा वेगळा आहे. आजचा आपला विषय असा आहे की असं दिसतं, असं पाहण्यात येतं आणि असं शास्त्राने सुद्धा सांगितलेलं आहे की ताक पिणाऱ्यांना, ताकाचा नियमित अभ्यास करणाऱ्यांना, म्हणजे नियमितपणे ताक पिणाऱ्यांना काही विशिष्ट असे आजार आहेत जे होत नाहीत, किंवा जर हे आजार झाले आणि आपण ताक प्यायला सुरुवात केली तर हे आजार बरं होण्यासाठी हे ताक मदत करतं. तर असे कुठले आजार आहेत, असे कुठल्या तक्रारी आहेत की जे नियमितपणे ताक पिणाऱ्यांना होणारच नाहीत, पाहूयात. तर आता कोणते आजार होत नाहीत याच्यामध्ये पहिला आजार तो म्हणजे ग्रहणीचा आजार. आता ग्रहणी ह्या काय प्रकार आहे, तर पोटाच्या संदर्भात तुम्ही हा शब्द बऱ्याचदा ऐकलेला असतो, विशेषतः संग्रहणी असा शब्द आपण ऐकलेला असतो. जर लक्षणांच्याच भाषेमध्ये बोलायचं झालं तर मग ज्याला इरिटेबल बॉवेल सिंड्रोम असं म्हणतात की IBSचा आजार झालेला आहे किंवा मग कोलायटिसचा आजार झालेला आहे. मग याच्यामध्ये काय काय लक्षणं असतात, तर पोटात वारंवार कळ मारते, अधूनमधून संडासला जावं लागतं, थोडं काही खाल्लं तरी संडासला जावं लागतं, कधी पोट व्यवस्थित साफ होतं, कधी अजिबात होत नाही, कधी मलबद्धता असते तर कधी जुलाबच होऊन जातो. त्या माणसाला एक प्रकारचा कॉन्फिडन्स हा आजार कमी करून टाकतो की बाहेर कुठं जायचंय, पाहुण्यांकडे जायचंय तर पोटाचं काय, पोट साफ होईल का, पोट साफ झालेलं नाही आहे का, असे प्रश्न त्याच्या मनात सतत चालू असतात. याला IBSचा आजार म्हणतात. कोलायटिसमध्ये सुद्धा अशाच प्रकारची लक्षणं, आव पडणे, शेम पडणे, पोटात दुखणे, कळ मारून येणे अशा प्रकारची लक्षणं असतात. आयुर्वेदाने ह्या सगळ्या लक्षण समुच्चयाला ग्रहणी या आजारामध्ये घेतलेलं आहे. आणि ग्रहणीचा हा जो आजार आहे, हा आजार जर तुम्ही नियमितपणे ताक पित असाल तर तुम्हाला होणारच नाही असं सुद्धा शास्त्र सांगतं आणि प्रत्यक्षातही असं दिसतं. मग आता हे असं एवढं सगळं कसं काय, किंवा ताकामध्ये असं काय आहे की तो ग्रहणी होऊ देत नाही, पोटाचे आजार होऊ देत नाही? तर बघा, आयुर्वेद शास्त्राने असं सांगितलेलं आहे की हे जे ताक आहे हे दीपन आहे, लघु आहे आणि ग्राही आहे. आता हे जे ह्या ताकाचे तीन गुणधर्म आहेत हे या ग्रहणी या आजारामध्ये आपल्याला कसे उपकारक ठरतात बघा. जनरली पोटाचे जे आजार आहेत किंवा IBS, colitis हे जे आजार आहेत हे का होतात? हे जेव्हा तुमचा अग्निमांद्य होतं, तुमची पचनशक्ती खूप डबघाईला आलेली असते, पचनशक्ती बिघडलेली असते एकदम, तेव्हा तुम्हाला हे IBS किंवा कोलायटिस सारखा आजार होतो. आणि आता हे ताक दीपन करणार आहे, त्यामुळे तुमची पचनशक्ती किंवा तुमचा अग्नी वाढवणार आहे, तुमचे जे डायजेस्टिव्ह फायर आहे तो इग्नाईट करणार आहे असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे ह्या दीपन गुणधर्मामुळे सुद्धा ग्रहणी होऊ देत नाही. शिवाय ते लघु आहे. जनरली हे सगळे IBS कोलायटिसचे हे जे आजार होतात किंवा ग्रहणीचा हा जो आजार होतो हा गुरु अन्न सेवनामुळे, म्हणजे आपल्या पचनशक्तीला पचणार नाही अशा पद्धतीने आपण जर खूप काही खात राहिलो आणि ते असं वारंवार खात राहिलो तर आपल्याला ग्रहणी हा आजार होतो. हे जे ताक आहे हे लघु आहे, म्हणजे पचायला हलकं आहे. शिवाय ते ग्राही सुद्धा आहे. जनरली IBSमध्ये किंवा ग्रहणीमध्ये काय दिसतं, वारंवार शौचाला जावं लागतं, कळ मारून येते, थोडी थोडी संडास होते, अशा पद्धतीने त्याची लक्षणं दिसतात. पण इथे हे जे ताक आहे हे ग्राही गुणधर्माचं आहे, म्हणजे इथे जर तुम्हाला वारंवार शौचाला जावं लागत असेल तर तिथे ते थांबवणार आहे, त्याला ग्राही असं संस्कृत शब्द आहे, तर त्या गुणधर्माचं आहे. आणि म्हणूनच या तीनही गुणधर्मांनी हे जे ताक आहे हे या ग्रहणी किंवा IBS किंवा Colitis ह्या आजारावर काम करतं. शिवाय पुढे जाऊन शास्त्र असंही सांगतंय की आपले जे वात, पित्त, कफ हे जे तीन दोष आहेत त्याच्यापैकी हे जे ताक आहे हे मधुर विपाकी असल्यामुळे ते पित्त वाढवत नाही. शिवाय ते तुरट आहे, ते वृक्ष म्हणजे कोरडं आहे आणि किंचित उष्णसुद्धा आहे, त्याच्यामुळे ते कफही वाढवत नाही. आणि शिवाय ते अम्लरसाचं असल्यामुळे, वातानुलोमन असल्यामुळे ते वातही वाढवत नाही. म्हणजेच काय, तर तिन्ही दोषांना धक्का न लावता उलट तिन्ही दोष ते संतुलित ठेवतं आणि म्हणूनच ग्रहणीसारख्या आजारामध्ये ताक हे अमृत समजलं जातं. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी किंवा ताक पिणाऱ्यांना नेमके कोणते आजार होत नाहीत हे पाहण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला आरोग्यविषयक आयुर्वेदविषयक माहितीमध्ये रस असेल, इंटरेस्ट असेल तर आत्ताच्या आत्ता हा चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं त्याचे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला रे आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल, तुम्हाला समजेल आणि मग तो तुम्ही व्हिडिओ लगेच बघू शकाल. आणि शिवाय ताकाच्याबद्दल सुद्धा तुम्ही माहिती घेण्यासाठी उत्सुक असाल हे मला माहिती आहे. आणि आता ह्या ताक नेमकं तयार कसं करायचं, मग दह्यापासून तयार करायचं का, बाजारातलं चालेल का, किंवा अजून कुठल्या आजारांमध्ये ताक वापरलं जाऊ शकतं, मग वातामध्ये कसं, पित्तामध्ये खाता येतं का, कफामध्ये वापरता येईल का, याच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारे काही व्हिडिओज आपल्या चॅनलवर ऑलरेडी उपलब्ध आहेत. तुम्ही त्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. शिवाय त्याची लिंक आत्ता इथे मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, तर तिथे सुद्धा जाऊन तुम्ही आवर्जून बघू शकता. या व्यतिरिक्तही तुमच्या आरोग्यविषयक जर काही प्रश्न असतील तर तुम्ही यूट्यूबच्या सर्चमध्ये Dr Tushar Kokate Ayurved Clinic ह्या आपल्या चॅनलच्या नावाने जर सर्च केलं तर तुम्हाला त्या त्या प्रकारचे व्हिडिओ नक्कीच मिळतील. त्यानंतर पुढचं लक्षण मी असं सांगेल ते म्हणजे पोट फुगणे. आता हे पोट फुगणे ज्याला आयुर्वेदाने आध्मान असं म्हटलेलं आहे की ज्याच्यामध्ये गॅस पोटामध्ये साचतो आणि अस्वस्थपणा येतो आणि ही तक्रार किंवा हा आजार अनेकांमध्ये दिसतो. तर असं पोट फुगण्यामध्ये सुद्धा हे ताक कसं मदत करतं? तर मगाशी मी सांगितलं की ताक हे अम्लरसाचं आहे आणि अम्लरसाचा एक विशिष्ट गुणधर्म आहे, तो म्हणजे अम्लरस हा वातानुलोमक आहे. म्हणजे काय, तर तो वाताला खालच्या बाजूने नेणार आहे. मग आता अम्लरसाचे इतर पदार्थ का नाही चालणार? तर बघा, ताक हे उत्तमपैकी आमपाचक आहे. तुम्हाला पोटफुगी किंवा पोट फुगणे किंवा गॅस तयार होणे हा त्रास कधी होतो? तर जेव्हा तुम्ही तुमच्या पचनशक्तीपेक्षा काही जास्त खाता किंवा तुमची पचनशक्ती ऑलरेडी मंदावलेली असते, मग तुम्ही काहीही खाल्लं तर त्याचं डायजेशन जेव्हा व्यवस्थित होत नाही, ते डिले होतं, ते उशिरा होतं, तेव्हा त्याच्यामध्ये गॅस तयार व्हायला सुरुवात होते आणि हा गॅस पोटामध्ये साचून राहिल्यावर अस्वस्थपणा येतो, वेगवेगळ्या आजारांना त्याने निमंत्रण मिळतं. आणि आता इथे जर कुठलं औषध किंवा कुठलं उत्तम द्रव्य असेल तर ते म्हणजे ताक आहे. जर थोडंसं ताक आपण मीठ टाकून घेतलं तर निश्चितपणे पोटफुगीसारख्या आजारामध्ये किंवा लक्षणांमध्ये उत्तम रिलीफ मिळतो असा अनुभव आहे. आणि ताक पिणाऱ्यांना तर अशी पोटफुगी होतच नाही असं सुद्धा अनुभव आहे, शास्त्रसुद्धा तेच सांगतं. आणि तिसरा आजार मी असं सांगेल तो म्हणजे अर्श. अर्श म्हणजे काय, तर मूळव्याध. आता मूळव्याधचा त्रास काय असतो हे मूळव्याध झाल्याशिवाय समजणार नाही, परंतु ज्यांना मूळव्याध झालेला आहे त्यांना माहिती आहे की हा एक महाभयंकर असा आजार आहे की ज्याच्यामध्ये अत्यंत वेदना असू शकतात आणि अत्यंत एम्बरेस अशी फिलिंग पण तो देऊ शकतो. मग आता त्याच्यामध्ये हे ताक कसं काम करतं, तर अक्षरशः आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की हे ताक तिथे प्रभावाने त्या मूळव्याधचे जे कोंब आहेत किंवा ते जे अर्शाचे जे कोंब आहेत ते घालवण्याचं, नष्ट करण्याचं सुद्धा सामर्थ्य या ताकामध्ये आहे आणि हे सामर्थ्य हे त्याच्या प्रभावाने काम करतं असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. मग आता नुसतंच प्रभावाने काम करतं का, तर बघा, मूळव्याध एखाद्याला केव्हा होतो, जेव्हा शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात अग्निमांद्य निर्माण झालेलं असतं, पचनशक्ती खूप मोठ्या प्रमाणात बिघडलेली असते, अशा वेळी आपल्याला मूळव्याध तयार, आपल्या शरीरामध्ये मूळव्याध तयार होतो. आता हे ताक हे आमपाचक तर आहेच, अग्निवर्धक सुद्धा आहे आणि त्यामुळेच आपल्या अग्निवर्धक गुणाने, आमपाचक गुणाने, वातानुलोमक गुणाने हे जे ताक आहे हे मूळव्याधचे जे मोड आहेत किंवा त्याचे जे कोंब आहेत ते कमी करण्याचं, नष्ट करण्याचं सुद्धा काम करत असतं. आणि आता पुढचा महत्त्वाचा आजार मी सांगेल तो म्हणजे स्थौल्य. आज स्थौल्य म्हणजे वजन वाढणे, याच्यावरती भरपूर औषधं बाजारात येत आहेत. याचं कारणच असं आहे की आपल्या जीवनशैलीचा परिपाक म्हणून आता वजन वाढत वाढत जात आहे आणि हे वाढलेलं वजन कंट्रोल करण्यासाठी यच्च यावत सगळ्या प्रकारे प्रयत्न केले जातात आणि तरीसुद्धा म्हणावं तितकं यश त्या प्रयत्नांना मिळत नाही. याचं कारण असं आहे की इथे फक्त अतिरिक्त प्रमाणात प्रोटीन खाणे किंवा वेगवेगळ्या प्रकारे डाएटमध्ये काहीतरी उलटपालट करणे ह्याच गोष्टी केल्या जातात, परंतु स्थौल्याचं जे मूळ कारण आहे त्याच्यावरती कोणीही चिकित्सा करत नाही. आयुर्वेदाने स्थौल्याची चिकित्सा किंवा स्थौल्याची संप्राप्ती सांगताना असं सांगितलेलं आहे की इथे कफदोष आणि वातदोष हे सगळ्यात महत्त्वाचे आहेत किंवा यांच्यामुळे, यांच्या संप्राप्तीतून स्थौल्याची निर्मिती होत असते.
कफाचा जो स्थूलपणा किंवा गच्चपणा आहे त्याच्यामुळे आणि वाताचा जो फुगवण्याचा गुणधर्म आहे म्हणजे डायमीटर वाढवण्याचा, म्हणजे पोट वाढवणे किंवा फुगवणे, तर हा फुगवण्याचा गुणधर्म या वात कफाच्या संप्राप्तीमधून स्थौल्याची निर्मिती होत असते. आता जर ह्या वात कफाला तसंच दुर्लक्षित ठेवलं आणि स्थौल्याची चिकित्सा करायला गेलं तर ते शक्य होणारच नाही. आणि ताक इथेच काम करतं, ताक ह्या मुळावर घाव घालतं, कारण ताक हे कफ कमी करण्याचं तर काम करतंच, शिवाय वाताचंही अनुलोमन करतं. आणि म्हणूनच स्थौल्यासारख्या म्हणजे वजन वाढण्याचं हे जे हल्ली खूप प्रमाण वाढत चाललेले आहे, तिथे सुद्धा ताक खूप महत्त्वाचं आहे किंवा ताक ही खूप महत्त्वाची चिकित्सा ठरते. आता जसं ह्या स्थौल्यामध्ये वातकफाचा रोल आहे, तसाच आपल्या शरीरावरती कुठे कुठे जेव्हा सूज येत असते, मग पायाला सूज येत असेल किंवा चेहऱ्याला सूज येत असेल, तर आता इथे एखाद्या विशिष्ट अवयवाची तर हे झालेलं नाही का, म्हणजे समजा किडनीचं काही आहे का, हृदयाच्या संदर्भात काही आहे का, हे जसं पाहिलं जातं, तसंच जर ब्रॉड स्पेक्ट्रमने आपण बघितलं तर इथे सुद्धा वात आणि कफ दोषच असतात, भले मग तो हृदयाच्या संदर्भात असेल किंवा किडनीच्या संदर्भात असेल किंवा अन्य काही समजा रक्त वगैरे कमी असेल, परंतु दोषांच्या लेवलला जर बघितलं तर तिथे सुद्धा वात कफ असतात. आणि म्हणूनच आता ही सूज कमी करण्यासाठी सुद्धा ग्रंथ असं सांगतायत, शास्त्र असं सांगतं आणि अनुभव सुद्धा असंच सांगतोय की सूज कमी करण्यासाठी सुद्धा ताक उत्तम काम करतं. हे कसं करतं तर इथे ते कफदोष कमी करतं, कुठलीही सूज कफदोषाशिवाय येऊच शकत नाही. आणि वातदोष काय करतो, वातदोष ती सूज अजून वाढवण्याचं काम करतो. या दोन्हींवरती जर काम झालं तर निश्चितपणे ही सूज कमी होऊ शकते आणि म्हणूनच ताकाने खूप चांगल्या प्रकारे शरीरावरची सूज सुद्धा कमी होते. आणि आता त्याच्याही पुढे जाऊन ही सूज विशिष्ट प्रदेशी आली तर काय होईल, उदाहरणार्थ काही लोकांना मूत्रग्रह म्हणजे लघवी थांबून थांबून होणे, ड्रॉप ड्रॉप होणे किंवा पूर्ण लघवी एकाच वेळी न होणे असा त्रास व्हायला सुरुवात होते. आता अशा त्रासामध्ये हे ताक काय काम करतं तर बघा, तिथल्या स्नायूंना म्हणजे मूत्रवह संस्था जी आपली आहे तिथल्या स्नायूंना जर सूज आलेली असेल किंवा त्या स्नायूंमध्ये काही जर त्यांच्या कार्यक्षमतेमध्ये बिघाड निर्माण झालेला असेल किंवा ज्याला आपण पुरुषांमध्येच बघायला गेलं तर तपासणी केली तर असं आढळतं की अरे प्रोस्टेट वाढलेलं आहे, मग प्रोस्टेट ग्रंथीचा हा आजार आहे, मग आता प्रोस्टेटचं ऑपरेशनच करावं लागेल. तर बघा इथे सुद्धा जर त्या स्नायूंची सूज कमी आपण करू शकलो तर निश्चितपणे जी अडकलेली मूत्रप्रवृत्ती आहे किंवा अडकून अडकून होते, थांबून थांबून होते, ड्रॉप ड्रॉप होते किंवा पूर्णांशाने होत नाहीये, तर त्या ह्या सगळ्या लक्षणांमध्ये ही सूज आपण कमी करू शकलो तर आपल्याला आराम मिळतो आणि अशी सूज कमी करण्याचं कामसुद्धा ताक करत असतं. आणि बाकी जर तुम्हाला अरुची असेल म्हणजे तुमच्या तोंडाला चव नसेल, तुम्हाला भूक लागत नसेल किंवा तुम्हाला भूक लागते पण अन्न तेवढं जात नसेल, अन्न जातंय पण त्याचं पचन होत नसेल, या सगळ्या लक्षणांमध्ये सुद्धा ताक काम करतं. कसं काम करतं हे आता वेगळं सांगायची गरज नाही. शिवाय अजून एक आजार आहे तो म्हणजे गुल्म, ज्याला वायुगोळा, पोटामध्ये वायुगोळा उठणे असं बोलीभाषेमध्ये म्हटलं जातं. आता बऱ्याच जणांना ह्या आजार कदाचित ऐकून माहिती असेल किंवा नसेल, पण मी मात्र ह्या वायुगोळा असणारे अनेक पेशंट बघितलेले आहेत की त्यांच्या पोटामध्ये वायुगोळा फिरताना अक्षरशः दिसतो आणि हा अत्यंत त्रासदायक आजार आहे. या अत्यंत त्रासदायक अशा आजारामध्ये, ज्याला आयुर्वेदाने गुल्म असं म्हटलेलं आहे, बोलीभाषेत पोटात वायुगोळा उठणे असं म्हणतात, तर ह्या आजारामध्ये सुद्धा हे जे ताक आहे हे उत्तम काम करतं, कारण हे ताक वातानुलोमक आहे, त्यामुळे ते वायूला त्याची त्याची दिशा, त्याची त्याची गती देण्याचं काम करत असतं. आणि आता हे सगळे आपण आजार बघितले, ही सगळी लक्षणं बघितली, ह्या सगळ्या तक्रारी बघितल्या, आणि ताक पिणाऱ्यांना हे आजार होऊ शकत नाहीत किंवा ह्या तक्रारी त्यांच्यामध्ये निर्माण होऊ शकत नाहीत, असं का होतंय? तर असं का होतंय याचं एक कॉमन उत्तर शास्त्रकारांनी आपल्याला दिलेलं आहे. ते असं सांगतायत की स्त्रोतसः तक्रशुद्धेषु रसः सम्यक उपैति यः तेन पुष्टिर्बलं वर्णः प्रहर्षश्चोपजायते वातश्लेष्म विकाराणाम शतम चापी निवर्तते. म्हणजे काय, तर जर तुमच्या शरीरामध्ये जे काही चॅनल्स आहेत याच्यामध्ये जो काही आम साचलेला आहे, जे काही दोष साचलेले आहे, जी काही घाण साचलेली आहे असं आपण म्हणूयात, ती जर शुद्ध आपण करू शकलो तर आपण निरोगी राहू. मग आता इथे ताकाचं काम काय, तर शास्त्र असं सांगतंय की ताक हे सगळे जी स्त्रोतस आहेत आपल्या शरीरातले, हे जे सगळे चॅनल्स आहेत हे शुद्ध करण्याचं काम करत असतं. त्यातली घाण, त्यातला आम पचवण्याचं आणि तो शरीराच्या बाहेर काढून टाकण्याचं काम ताक करत असतं. आणि जेव्हा अशा प्रकारे हे चॅनल स्वच्छ होतील, शुद्ध होतील, मोकळे होतील, तेव्हा काय होतं, तर तेव्हा शास्त्र असं सांगतं की रसः सम्यक उपैति यः, म्हणजे काय, तर आपल्या आहार रसापासून झालेला जो पहिला जो रसधातू आहे तो व्यवस्थित आपल्या सगळ्या शरीराला मिळतो आणि आपल्या सगळ्या शरीराला हा असा चांगला रसधातू मिळाला तर आपले पुढचे जे काही धातू आहेत, मग रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, हे सगळे व्यवस्थित त्यांचं पोषण होतं आणि मग आपल्या शरीरामध्ये पुष्टी, बल, वर्ण यांची वाढ होते, उत्साहाची वाढ होते, असं सुद्धा शास्त्रकारांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन असं सांगितलेलं आहे की वातकफाचे जे काही आजार आहेत, मग ते 100 प्रकारचे वातकफाचे जरी आजार असले तर ह्या सगळ्या आजारांना निवारण करण्याचं सामर्थ्य ह्या ताकामध्ये आहे. आणि तुम्ही वरचे जर आजार मी आत्ता सांगितलेले जर आजार बघितले तर हे बरेचसे आजार हे वातकफामुळे निर्माण झालेले आजार आहेत. आणि म्हणूनच वातकफाचे हे जे काही आजार आहेत हे जर तुम्ही नियमितपणे ताक पित असाल तर तुम्हाला होणार नाहीत असं प्रत्यक्षातही दिसतं आणि शास्त्रही सांगतं. तर आता हे झालं आयुर्वेदाचा दृष्टिकोन. इथे दुसऱ्या एका अँगलनी जर बघितलं की आपला जो गट फ्लोरा आहे, म्हणजे आपल्या पोटामध्ये जे काही बॅक्टेरियाज आहेत हे सुद्धा आपल्या अन्नपचनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आणि जर काही कारणाने हे बॅक्टेरिया कमी झाले किंवा तो फ्लोरा जर तिथून निघून गेला तर काय होतं, तर आपलं अन्नपचन व्यवस्थित होत नाही. मग काय करावं लागतं, मग आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची औषधं, अशी औषधं घ्यावी लागतात की ज्याच्यामध्ये ऑलरेडी हे बॅक्टेरिया आहेत आणि ते बॅक्टेरिया आपल्याला आत घ्यावे लागतात, पोटात घ्यावे लागतात आणि तो जो गट फ्लोरा आहे जो नष्ट झालेला आहे तो पुन्हा आपल्याला रिप्लेस करावा लागतो.
मग आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण दही कसं तयार करत असतो. तर दुधाला विरजन लावल्यानंतर त्याच्यामध्ये जेव्हा बॅक्टेरियांची वाढ होते तेव्हा दही तयार होतं आणि ह्याच दह्यापासून ताक बनतं. त्याच्यामुळे हा गट फ्लोरा रिप्लेस करण्यासाठी किंवा तो खराब होऊ नये यासाठी सुद्धा हे ताक मदत करत असतं. हेही तितकंच महत्त्वाचं आहे, हेही तितकंच खरं आहे. असो, तर आज इथे थांबतोय. हा विषय, हा व्हिडिओ, हा आयुर्वेद, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.